विहिरी सर्वेक्षणात घोळ, उच्चस्तरीय समिती गठीत. सावरगाव येथील प्रकार, सीईओनी मागविला अहवाल. पातूर प्रतिनिधी. पातूर तालुक्यातील सावरगाव परिसरात गाळलेल्या विहिरींच्या सर्वेक्षणात मोठा गैरप्रकार झाल्याचा आरोप होत असून या प्रकरणाची व्याप्ती पाहता जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी सीईओ चौकशीसाठी अखेर उच्चस्तरीय समिती गठीत केली आहे. या समितीला सखोल चौकशी करून स्वयंस्पष्ट अभिप्रायासह अहवाल सादर करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. नेमके प्रकरण काय? सावरगाव परिसरातील विहिरींच्या सर्वेक्षणात ग्रामपंचायत सचिव समाधान साळोकार व कृषी सहाय्यक अरुण ताले यांनी संगनमताने गैरप्रकार केल्याची तक्रार महादेव पायगन यांनी 7 जानेवारी रोजी गटविकास अधिकाऱ्यांकडे केली होती. या तक्रारीनंतर जानेवारी 12 रोजी प्राथमिक चौकशी करण्यात आली. मात्र ही चौकशी समिती संबंधितांना वाचवण्याचा प्रयत्न करत असून त्यांनी खोटा अहवाल सादर केल्याचा गंभीर आरोप पायगन यांनी केला आहे. आत्मदहनाचा इशारा अन प्रशासनाची धावपळ. चौकशीत पारदर्शकता नसल्याचे पाहून महादेव पायगन यांनी जानेवारी 21 रोजी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना निवेदन दिले होते. जर या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी झाली नाही तर फेब्रुवारी 10 रोजी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या दालनात आत्मदहन करू, असा इशारा त्यांनी या निवेदनातून दिला होता. या इशाऱ्याची गंभीर दखल घेत प्रशासनाने हालचाली वेगवान केल्या. उच्चस्तरीय समितीकडून चौकशी. मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी 6 फेब्रुवारी रोजी या प्रकरणाच्या सखोल चौकशीसाठी नवीन उच्चस्तरीय समितीची नियुक्ती केली आहे. या समितीमध्ये सुभाष काळे, सहाय्यक गटविकास अधिकारी, पंचायत समिती मूर्तिजापूर, संजय चांदूरकर, कृषी अधिकारी, कीर्तने, विस्तार अधिकारी या तीन वरिष्ठ अधिकाऱ्यांचा समावेश आहे. ही समिती आता सावरगाव येथील विहिरींच्या सर्वेक्षणाची पुन्हा तपासणी करणार असून दोषींवर काय कारवाई होते याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे.